आमच्या पिढीचं कसं झालं आहे, मायबापांना जन्म दिला म्हणून मायबापाचे उपकार झाले. आणि आता इतका जमाना बदलला, लेकरांना मारायचं नाही, लेकरं डायरेक्ट म्हणजे डिप्रेशनमध्ये जाते. त्यामुळं लेकरांनी कितीही चुका केल्या तर आम्ही लेकराला मारू शकत नाही. म्हणजे मायबापांना जन्म दिला म्हणून मायबापाचे उपकार झाले आणि आपल्या पोटी म्हणजे आपल्या लेकरांनी जन्म घेतला म्हणून लेकराचे उपकार झाले. लगेच पूर्ण विचाराने टर्न मारला. मुलांना श म्हणजे शिस्त लावायसाठी सुद्धा मारू शकत नाही, ते डिप्रेशनमध्ये जातात. त्यांना त्यांच्या पद्धतीनं त्यांचे छंद जोपासू द्या, कशात इंटरेस्ट आहे ते बघा. आणि आमचा इंटरेस्ट कशात आहे अजून पण आम्हाला माहिती झालं नाही. आई बाबा तर खूप लांब राहिले. म्हणजे आमची पिढी अशी मधात नुसती घासली गेली, ना मागची झाली ना पुढची झाली. मागे वेगळे विचार होते आणि आता विचार वेगळे झाले. मधात फक्त घासले गेली आमची पिढी. म्हणून दोघाचे उपकार झाले, जन्म दिला त्यांचे उपकार झाले आणि ज्यांनी जन्म घेतला आमच्या पोटी त्यांचे उपकार झाले. मग आम्ही मधात आता बिनउपकारीच फिरतोय.